अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला खूप जण गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायण करायचं आहे, तर खूप जण म्हणत आहे की मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी समाप्ती यायला पाहिजे का? गुरुपौर्णिमा निमित्त गुरुचरित्र पारायण आपण करू शकतो का? आता करू शकतो का? त्याच्याबद्दल आज पूर्ण माहिती घेऊया. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. म्हणून तुम्ही मनामध्ये दडपण आणू नका. मग गुरुपौर्णिमा आहे, मग काल सोमवारीच बसायचं होतं किंवा आज सोमवार आहे आज बसायचं होतं, रविवारी बसायचं होतं, मग त्याचं उद्यापन कसं करायचं, कधी करायचं, हे मनामध्ये खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे. खूप जणांचे मला कॉल कॉल आले, मेसेज आले की दादा कधी करायचं? तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. गुरुपौर्णिमा आहे म्हणून गुरुचरित्र पारायण करा असं काही नाही. गुरुपौर्णिमा एकवीस तारखेला आहे रविवारी. मग तुम्ही गुरुचरित्र पारायण उद्यापासून जरी चालू केलं, तुम्हाला कोणतंही बंधन नाहीये. तुमचं गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन आहे ते सातव्या दिवशी होईल. खूप जणांचं म्हणणं आहे की मग उद्यापन कधी करायचं? आपण जेव्हा दत्त जयंती असते, दत्त जयंतीच्या वेळेस दत्त महाराजांचा उपवास असतो. दत्त जयंतीच्या दिवशी सगळ्यांचा उपवास असतो आपला. मग त्या दिवशी आपण गुरुचरित्र पारायण हे आठव्या दिवशी त्याचं उद्यापन करतो. जेव्हा दत्त जयंती असते तेव्हा आपण गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन हे आठव्या दिवशी करत असतो. आणि जेव्हा स्वामी पुण्यतिथी असते तेव्हा गुरुचरित्र पारायण आपण सातव्या दिवशी करत असतो. म्हणजे त्याच दिवशी पारायण संपलं की नैवेद्य आरती. तसं जेव्हा कधीही तुम्ही गुरुचरित्र पारायण कधीही करणार, गुरुचरित्र पारायण कधीही करणार तर सातव्या दिवशी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं. कसं करायचं? सातव्या दिवशी गुरुचरित्र पारायण, आणि गुरुचरित्र पारायण करायच्या अगोदर चार श्वान असेल, दोन गायी असेल, जर नाही भेटलं तर काय करायचं? जेवढ्या भेटेल तेवढं त्यांना द्यायचं. मनामध्ये जास्त ताण नाही घ्यायचा. खूप जण ताण घेतात, असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे. तुम्ही महत्वाचं गुरुचरित्र पारायणामध्ये असं आहे की वाचन महत्वाचं आहे. आपण काय करतो, वाचन सोडून देतो आणि बाकीच्या गोष्टी जास्त बघत बसतो. चप्पल घालायची का, हे करायचं का, ते करायचं का, ते करायचं. मनामधले असे हजारो प्रश्न शांत ठेवायचे, महाराजांसमोर बसायचं, महाराजांना म्हणायचं की आमच्याकडून तुम्ही करून घ्या.
आपण कोण नाही करणार आहे, आपण शून्य आहे, आपली अवकात पण नाही, हे लक्षात ठेवा. गुरुचरित्र हा ग्रंथ हा परम पावन ग्रंथ आहे, हा पाचवा वेद आहे. त्याचं पारायण करायची बुद्धी तुम्हाला येणं हे खूप मोठं पुण्याचं काम आहे. असं कोणी पारायण नाही करू शकत. असे खूप जण झाले, खूप जण म्हणताय की आम्हाला गाणगापूरमध्ये जायचं, नाही जाऊ शकत. आम्हाला पिठापूरला जायचं, नाही जाऊ शकत. आम्हाला अक्कलकोटला जायचं, नाही जाऊ शकत. कारण का, जोपर्यंत महाराजांची इच्छा होत नाही तोपर्यंत तुम्ही तिथं जाऊ शकत नाही. आणि महाराजांची इच्छा जर झाली तुम्ही कुठून कुठेही जाऊ शकता, त्याला बंधन नाही. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की गुरुचरित्र पारायण तुमच्या मनामध्ये जर वाटलं तर तुम्ही कधीही गुरुचरित्र पारायण सुरू करू शकता. त्याची पूजा मांडणी, खूप जण म्हणतात दादा आमचं छोटं घर आहे, पूजा मांडणी आम्ही करू शकत नाही, काय करायचं? पूजा मांडणीमध्ये साधं आणि सोपं आहे. तुमच्या घरामध्ये जर फोटो असेल महाराजांचा, दत्त महाराजांचा, तो फोटो ठेवायचा, पोथीला पाठ ठेवायचं. आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करणार तेव्हा आपलं आसन आपलं स्वतःच पाहिजे. दत्त महाराजांना ऐकण्या बसण्यासाठी पोथीच्या बाजूला एक अजून एक आसन ठेवायचं. एवढ्या गोष्टी आपण ठेवायच्या. पोथीचं वाचन झाल्यानंतर पोथी झाकून ठेवायची. कधीही तुम्ही गाणगापूरमध्ये पारायण करा, पिठापूरमध्ये पारायण करा, कुठेही पारायण करा, किंवा घरी जरी घरी तुम्ही दुर्गा सप्तशती असेल, स्वामी चरित्र असेल, हे पारायण करताना आपलं वाचन झाल्यानंतर पोथी झाकून ठेवायची. पोथी हातामध्ये घेऊन वाचायची नाही. स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती, संक्षिप्त गुरुचरित्र हातामध्ये घेऊन नाही वाचायचं. प्रॉपर पाठ पीस, पोथीची पहिले पूजा, कोणतीही पोथी असेल त्याची पहिले पूजा करायची, सरस्वती मातेची आराधना करायची, आपले गुरु असेल त्यांची आराधना करायची आणि सेवा सुरू करायची. एवढी साधी आणि सोपी करायचं. आता ज्यांना खूप जण म्हणतात मग जागाच नाहीये, त्यांनी काय करायचं? त्यांनी काय करायचं, फक्त पोथीला पाठ ठेवा, आसन ठेवा, बस. एवढं जरी केलं तरी खूप झालं. वाचन करताना मनातल्या मनात वाचन करायचं नाही, मोठ्याने वाचन करायचं, बोट फिरवायचे नाही, डोळ्याने वाचायचं नाही. आता मी कसं बोलतोय स्पष्ट तसं बोलायचं, तसं वाचायचं. चुकलं चुकू द्या, काही काही जर अर्थ नाही आले, काही शब्द नाही समजले, चुकलं चुकू द्या, वाचा. तुम्ही वाचलं पहिल्यांदा नाही येणार, दुसऱ्यांदा नाही येणार, तिसऱ्या दोन चार पारायण झाल्यानंतर तुम्हाला सवय होऊन जाईल, सवय होऊन जाईल, त्याच काही प्रॉब्लेम नाही. मग ते पारायण झाल्यानंतर दुपारी बारा ते साडेबारा मध्ये वाचन करायचं नाही, नैवेद्य आरती सकाळ संध्याकाळ करायची.
परत बाहेरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, सवयामध्ये वाचायचं आहे. माता बहिणी असेल तर साडी असेल, आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे वाचायचं आहे. आणि तुम्ही कधीही, सगळ्यांना एक नम्र विनंती आहे, तुम्हाला हे वाटेल पण मी हात जोडून सांगतो तुम्हाला, सगळे माझी ताई असेल बहीण असेल सगळ्यांना म्हणून सांगतो, गौनवर तुम्ही स्वामी चरित्र दुर्गा सप्तशती वाचू नका. गौनवर कोणत्याही आरतीला जाऊ नका. सगळ्यांना हात जोडून विनंती माझी, कोणत्याही मंदिर असेल केंद्र असेल ते गौनवर याच्यावर जाऊ नका तुम्ही. स्वामी चरित्र असेल कोणते असेल जप असेल ते गौनवर करू नका. स्पष्ट आणि प्रांजल मत आहे माझं. हिंदू संस्कृती आपली एवढी मोठी, त्याच्यामध्ये तुम्ही आपली साडी असेल हे असेल, आरतीला कुठेही जायचं असेल तर साडी हे हे घालूनच जा, चांगलं वाटतं. परत मोठ्याने वाचायचं गुरुचरित्र, मनातल्या मनात वाचायचं नाही. गुरुचरित्र हे सकाळी उठून वाचायचं, सकाळी वाचायची गोष्ट आहे गुरुचरित्र. नंतर दिवसभर तुम्ही तुमचे काम असेल हे सगळं करू शकता. दोन टाइम महाराजांची आरती करायची, दोन टाइम नैवेद्य दाखवायचा. तुम्ही गुरुचरित्र वाचन करताना भात कमी खा, भाजी ते खाऊ शकता, कांदा लसूण खायचा नाही सात दिवस. ब्रह्मचार्याचं पालन करायचं. ब्रह्मचार्य म्हणजे काय? ब्रह्मचार्याचं पालन म्हणजे फक्त सेक्शुअल न करणे, याला ब्रह्मचार्य नाही म्हणत. ब्रह्मचार्य म्हणजे काय? आपल्या डोळ्याने वाईट बघायचं नाही, वाईट बोलायचं नाही, वाईट दिसत जरी असेल, काही दिसत असेल, तुमची मन उत्तेजित करण्यासाठी वाईट तुम्हाला काही दिसत जरी असेल तर आपले डोळे बंद करायचे. मनावर कंट्रोल करणं त्याला ब्रह्मचार्याचं पालन आहे. सेक्शुअल नाही करणं, नवरा बायको असेल सेक्शुअल करायचं नाही त्या सात दिवसामध्ये, नॉन व्हेज खायचं नाही, घरामध्ये होऊ द्यायचं नाही त्या सात दिवसामध्ये. ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, वाचन पूर्ण करायचं. पोळी असेल चपाती असेल ते खाऊ शकता, महाराजांना दाखवा ते खाऊ शकता. भात कमी खायचा, खाल्ला नाही तरी चालेल, थोडा भात कमी खायचा. हे झाल्यानंतर उद्यापन कसं करायचं? उद्यापन करताना सातव्या दिवशी उद्यापन करायचं, कधीही लक्षात ठेवा. घरी गुरुचरित्र पारायण करत असाल, कुठेही करत असाल, सातव्या दिवशी उद्यापन करायचं. उद्यापन करताना महाराजांना घेवड्याची भाजी खूप आवडते. सातव्या दिवशी कांदा लसूण कांदा लसूण मसाला असेल या गोष्टी टाकायचा नाही, साधा साधा स्वयंपाक करायचा. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर नैवेद्यापुरतं करा, बाकीचं बाकीच्यांसाठी सगळं करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. महाराजांना कांदा लसणाचा नैवेद्य दाखवू नका, कारण सात दिवस एवढं पाळलं आपण. हे झाल्यानंतर नैवेद्य आरती करायची. गुरुचरित्राच्या सगळ्यात शेवटी आहे की ब्राह्मण आणि कुमारिका, ब्राह्मण आणि त्यांचं जोडपं आहे ते जीव घालायचं. जर नाही आला आपल्याकडे तर ब्राह्मणाला शिदा द्यायचा. शिदा दक्षिणा सव्वा सव्वा किलो आहे, सप्तधान्य सव्वा सव्वा किलो द्या, दक्षिणा द्या. तुम्हाला जर कपडे करता येईल तर कपडे करा, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं ब्राह्मणाला करा, काही प्रॉब्लेम नाही. ते केल्यानंतर तुम्ही वरण भात जे नैवेद्य आहे ते नैवेद्य दाखवा आणि तुमचा जो उपास आहे तो उपास सोडा. उद्यापन अशा पद्धतीने करायला पाहिजे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं आहे की ब्राह्मण जोडपं आम्ही घरी बोलवलं, घरी बोलून त्यांना नैवेद्य जे दान दक्षिणा असेल ते दिलं, कपडे असेल घरामध्ये जे कपडे असेल किंवा नवीन तुम्हाला जे करता येईल तेवढे कपडे दिले, टावेल टोपी दिला आणि त्यांचा यथास्कार सत्कार केला, त्यांचं पाद्यपूजन केलं, याप्रमाणे तुम्ही करू शकता. साधं आणि सोपं, जास्त हे नाहीये. आणि उद्यापन झालं तर सातव्या दिवशी पोथी तशीच ठेवायची. आठव्या दिवशी जे आहे ते पोथी असेल, नारळ असेल ते नारळ घरामध्ये बांधून ठेवू शकता. पोथीवर जवळ तांब्या भरून ठेवला असेल तुम्ही कळस, ते पण घरामध्ये शिंपडू शकता पाणी. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही आजपासून उद्यापासून पण करू शकता. गुरुपौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी पण तसं उद्यापन करू शकता, बंधन नाहीये. गुरुचरित्र तुम्ही कधीही करू शकता, म्हणून मनामध्ये दडपण आणू नका. स्वामी चरित्राचं उद्यापन पण तसंच आहे. स्वामी चरित्र करायचं, नऊ गुरुवारचं उद्यापन तसंच आहे. नऊ गुरुवार जर उद्यापन तुम्ही केलं, नऊ गुरुवारचं काय करायचं, नऊ गुरुवार तुमचे पूर्ण झाले, शेवटच्या गुरुवारी एक ब्राह्मण जोडपं जीव घाला, नाही आलं त्यांना शिदा दक्षिणा कपडे जे असेल ते द्या, दान दक्षिणा द्या, कपडे द्या, त्यांचं पाद्यपूजन करा, याप्रमाणे तुम्ही सोडू शकता. कारण की आपण जी सेवा करत असतो ती मनापासून करत असतो, ते महाराजांपर्यंत सेवा जात असती. आणि कोणत्याही गोष्टीमध्ये गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे की ब्राह्मणाला तुम्ही घरी बोलून किंवा मग शिदा दक्षिणा देऊन तुम्ही करू शकता, त्याच्याने पूर्ण पारायण आहे ते पूर्ण होत असतं. खूप जण म्हणणार मग आम्ही मंदिरात दान करतो, इथं करतो, नाही, जे पोथीमध्ये सांगितलेलं आहे तेवढंच आपण करायचं. पोथीपेक्षा सर्वश्रेष्ठ कोणी नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण की सात दिवस आपण ब्रह्मचर्याचं पालन करणार, सात दिवस एका वेळेमध्ये आपण वाचणार, सात दिवसामध्ये रोज आपला एक एक दोन दोन तास आहे ते महाराजांसाठी आपण देतोय, वाचतोय, त्याचं सगळं पुण्य हे आपल्याला शेवटच्या दिवशी ब्राह्मण पूजेने भेटत असतं, ब्राह्मणाचे पाद्यपूजन केल्याने भेटत असतं. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, मनापासून सेवा करा, न घाबरता सेवा करा, दडपण घ्यायचा नाही आणि काम आहे, सेवा आहे ती मनापासून करायची. गुरुचरित्र पारायण तुम्ही कधी करा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी कसा अभिषेक करायचा काय त्याचा व्हिडिओ मी केलेला असे आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पाद्यपूजन केल्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय सेवा करायची याच्याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.